नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी घेतला जैवविविधतेचा अभ्यास. ईटानच्या शिवाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांची तोंडेश्वर बेटाला भेट. शैक्षणिक शिक्षणासोबत विद्यार्थी जीवनातच विद्यार्थ्यांना व्यावहारिक, सामाजिक, व्यावसायिक तसेच जैविक, भौतिक बाबींची इत्थंभूत माहिती व्हावी या उद्देशाने विविध विषयांतर्गत विद्यार्थ्यांना त्यांचे धडे दिले जातात. इयत्ता 5 ते 10व्या वर्गातील विषयांतर्गत या बाबींची सर्व माहिती पाठ्यपुस्तकात दिली असली तरी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव घेता यावा यासाठी शिक्षकांच्या माध्यमातून क्षेत्रभेट देऊन प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना याचे आकलन करून दिले जाते. याचाच एक भाग म्हणून इटान येथील वैनगंगा नदीमध्ये असलेल्या तोंडेश्वर या बेटाला व इटान कोलारी या सेतुनिर्मितीला दिनांक 15 जानेवारी रोजी इटान येथील शिवाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भेट देऊन पुलाची आणि नदीची माहिती जाणून घेतली. दैनंदिन व सामाजिक जीवनात व महत्त्वपूर्ण बाबी आणि घटकांची माहिती होण्याकरिता विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात नवनवीन विषयाला प्राधान्य देऊन त्या त्या विषयाची व त्या त्या अनुषंगाने अभ्यासक्रमाची भर घातली जाते. तसेच येथीलच दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या बहुप्रतीक्षित इटान कोलारी सेतू निर्मितीबाबत चर्चा आणि प्रसारमाध्यमातून मिळणाऱ्या माहितीनुसार प्रत्यक्ष या स्थळाला भेट देऊन माहिती जाणून घेण्याची उत्सुकता विद्यार्थ्यांमध्ये होती. त्या अनुषंगाने 15 जानेवारीला क्षेत्रभेट विषयांतर्गत इटान येथील शिवाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांच्या मार्गदर्शनात येथीलच वैनगंगा नदीमध्ये असलेल्या तोंडेश्वर या बेटाला व इटान कोलारी या सेतुनिर्मितीला प्रत्यक्ष भेट दिली. या भेटीदरम्यान मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना नदीचे, पर्यावरणाचे, मातीतील जीवजंतूचे अनन्यसाधारण महत्त्व समजावून सांगितले. तसेच येथील इटान कोलारी सेतू निर्मितीची उत्सुकता विद्यार्थ्यांमध्ये असल्याने या सेतूची पार्श्वभूमी आणि त्या सेतूचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांसोबत विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे, ज्येष्ठ शिक्षक प्रकाश कावळे, ढाकेश्वर राऊत, सुजाता कानेकर, माधव मेश्राम, मनोज खंडाईत, केशव शहारे, खेमराज हेडाऊ, दुर्योधन मडावी, सुनीता साटवणे, ज्ञानेश्वर राऊत उपस्थित होते.